हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता वाजले सकाळचे 7:30 आणि 7:30पासूनच आज माझं जे रुटीन असतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी सकाळी बाहेरचं वातावरण इतकं ढगाळ आणि काल रात्रीपासूनच पाऊस सुरू आहे. तर रात्री तर झोपताना नव्हता, त्याच्यानंतर कधी झाला असेल. आणि पत्रे वगैरे एकदम स्वच्छ धुवून झालेत. खरं ना पाऊस असला तर छान वाटतं, पण स्कूलमध्ये जाता येता पाऊस नाही आला पाहिजे. तर उठल्या उठल्या सगळ्यात पहिलं मी दरवाजा बंद करते, कारण हे 6, 6:15ला जातात आणि मग ते काय मला उठवत नाही, कारण काय माझे नंतर झोपमोड होईल म्हणून. मग ते काय करतात, दरवाजा पुढे वळून घेतात फक्त. इथं खूप सेफ्टी आहे या बिल्डिंगमध्ये, त्यामुळे एवढं काही टेन्शन नसतं. तर पुढं वळून घेतात आणि मग जातात. मग मी उठल्या उठल्या सगळ्यात पहिला दरवाजा बंद करून देते. आणि मग त्यानंतर घरात इकडे तिकडे जो काही पसारा पडलेला असतो तो आवरते. कूलर जागची जागी ठेवते, कारण की झोपताना कूलर पुढे वळून घेतो ना, मग तो कूलर जागची जागी पाठीमागं सारून ठेवायचा, त्याच्यावरती कपडा झाकून ठेवते, कारण ना खूप धूळ बसते आणि मग ते सारखं साफ करावं लागतं. त्यापेक्षा एक कपडा टाकायचा वरती, मग ते घाणच नाही होत. आणि त्यानंतर घरात इकडे तिकडे काही ना काहीतरी पडलेलं असणारच. ह्या दोघांपैकी एकाचे कपडे, एक टी शर्ट कुठे इकडं, पॅन्ट कुठे इकडं, असं काही ना काही पडलेलं असतं. मग ते उचलून ठेवायचं आणि ते सगळं ब्रश करत करतच, ब्रश करत करत हे उचल ते उचल असल्या गोष्टी करायच्या. आणि रुद्र काय लवकर उठत नाही, तर मी त्याला उठवला आणि मग ब्रश करायला दिला. पण त्याचं असंच असतं, तिथून उठून येणार आणि इथे येऊन झोपणार. तोपर्यंत मी चहा ठेवला. चहा प्यायच्या आधी मी गरम पाणी पिते आणि आता मी जे ड्रिंक घेते की नाही ते पण आता कसं होतं आहे ना, शाळा सुरू असली की ते ड्रिंक पिल्यानंतर एनर्जी ड्रिंक की मग लगेच नाश्ता नसतो करायचं, पण शाळा सुरू असेल तर असं करू नाही चालत. मग काय करतो, गरम पाणी पितो रेग्युलर. आणि आता पावसाळ्यात तर ना गरम पाणी प्यायलाच हवं. मीही पिते आणि हा थोडं लेट उठतो, त्यामुळे ह्याचं झाकून ठेवते आणि मग ह्याला पण देते. आणि मग त्याचं म्हणणं होतं की आता माझं पूर्ण पाणी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तू चहा नाही प्यायचा. आणि खूप हळूहळू पाणी प्यायचं बरं का, गरम पाणी एकदम गटागटा गटा असं पिऊन नाही टाकायचं, स्लो प्यायचं. आता रुद्र जसं पित होता ना तसं. त्यानंतर आम्ही दोघांनी चहा नाश्ता केला आणि मग लगेचच मी गादी होती ती इकडं आणून ठेवलेली, सरळ करायला घेतली. त्याच्यावर जे कवर आहेत, बेडशीट आहे ते चेंज करते. तर हे काम ना 2 ते 3 दिवसातून एकदा बेडशीट चेंज करतेच करते, कारण ना धूळ पण येत असते, लेकरू पण असं असतं, त्यामुळे शक्यतो मी दोन तीन दोन तीन दिवसाला तर सोफ्याचे कवर साफ करणं, बेडवरची गादी असेल ती साफ करणं. तर ना बेड बऱ्यापैकी मोठा आहे, आम्ही तिघं पण झोपू शकतो, पण ना खूप अवघडल्यासारखं होतं, असं मोकळं डाकळं नाही झोपता येत. त्यामुळं आम्ही ह्या रूममध्ये जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून आम्ही हॉलमध्ये झोपतो. बेडरूममध्ये कसलं म्हणजे अजिबातच झोपत नाही. दिवसाचं पण नाही झोपत बेडरूममध्ये आणि रात्री पण नाही झोपत. जरी आम्ही दोघंच असलो ना, मी आणि रुद्र, तरी पण मी नाही झोपत बेडवरती. मग तर काय मोकळं डाकळं झोपू शकतो, पण सवय लागली खाली झोपायची, त्यामुळं मग खाली छान वाटतं आणि पसरून झोपता येतं. रुद्रला पण असं इकडे तिकडे, आता लहान लेकरं कसं फिरत राहतात, कधी तो तर माझ्या पायाकडे त्याचं तोंड असतं, कधी हाता माझ्या डोक्याकडे त्याचे पाय असतात, असंही कधी कधी असतं. मग मला भीती वाटते ते बेडवरती उगं इकडं तिकडे हे करण्यापेक्षा. आणि बेड कसा मोठा पाहिजे त्याला, जरा असं तिघांना म्हटलं की जरा मोठा बेड पाहिजे. एवढ्या छोट्या बेडवरती खूपच म्हणजे ते एकदम अवघडल्यासारखं होतं, त्यापेक्षा ते बेडच नको आपला, असंच बरं आहे गादीवरती. आणि लगेचच मग मी त्याच्या टिफिनची तयारी करण्यासाठी आले. तर कुकर मी आधीच लावला होता. कुकरमध्ये चणे शिजायला टाकलेत, कारण रात्री भिजायला घातले होते, तर आज त्याला चना चाट द्यायचं होतं मला. ह्याच्यामुळे काय होतं ना, प्रोटीन भरपूर असतं चण्यामध्ये, ते खाल्लंच पाहिजे. घरी जर त्याला खायला दिलं ना अशा गोष्टी तर तो खात नाही, पण टिफिनमध्ये जर दिलं ना तर तो काही दिलं तरी तो खातो. आणि त्यामुळे मी त्याला चांगलं चांगलं देण्याचा प्रयत्न करत असते टिफिनमध्ये, कारण की त्याच्यामुळे त्याचं पोट भरेल. तर आता इथं काकडी चिरून ठेवणं, गाजर चिरून ठेवणं, बीट चिरून ठेवणं, टोमॅटो चिरणं, ह्या सगळ्या गोष्टी मी इथं करते. कांदा फक्त मी चाट मसाल्यामध्ये त्याच्या नाही टाकत शक्यतो, कारण कांदा मोठ्या माणसासाठी ठीक आहे, त्याला मी नाही देत कांदा एवढं चाट मसाल्यामध्ये. आणि ह्याचं इथं सुरूच असतं बरं का माझं, म्हणजे ना शांती माझ्या डोक्याला अजिबात नसती. बघा त्याचं पाठीमागं सुरूच आहे, हे असं झालं मम्मा, ते तसं झालं मम्मा, त्याचं कंटिन्यू सुरू असतं. मला तर कधी कधी मी त्याच्यावर चिडते की रागवते, अरे इतकं नको बोलत जाऊ जरा, मला पण माझी शांती मिळू दे, असं मी त्याला म्हणत असते. कारण त्याला इतकं जास्त बोलायला लागतं आणि कसं नाही लागणार बोलायला, मीच एवढी बोलकी आहे, त्यामुळं मग त्याला पण ते बोलायची सवयच लागली. तर त्याचं सुरू आहे इकडं पाठीमागं. तोपर्यंत आता मी माझं पुढचं काम पटपट करून घेते. आणि तोपर्यंत मी पाणीसुद्धा गरम व्हायला तिकडं लावलेलं आहे, का गरम पाणी करायला लावते आणि मगच टिफिन करायला घेते. आणि रुद्रला मी माझ्यासोबतच ठेवते कंटिन्यू, तिकडं त्या रूममध्ये नाही जाऊ देत, कारण तिकडं हीटर चालू असतो, तर मग त्याला माझ्याजवळ ठेवते. आणि साईडला मी ग्लासमध्ये दूध त्याच्यासाठी ठेवलेलं आहे गरम करून. आणि आत्ताच मी त्याच्यासाठी ती चॉकलेटची पावडर आहे ना, ती पण त्याच्यातच टाकून ठेवते, कारण मग ती छान विरघळते, दुधामध्ये मिक्स होते. म्हणून मग आधी लवकरच ते करून ठेवते आंघोळीच्या आधी. आणि मग आंघोळ केल्याच्या नंतर त्याला मी दूध प्यायला देते, तोपर्यंत ती पूर्ण पावडर मिक्स होऊन जाते, जास्त फिरवायची हलवायची पण गरज लागत नाही. तर आता इथे जवळपास माझा टिफिन रेडी झाला होता आणि बाकीचं काम मी तर रुद्राला लावते तोपर्यंत.
पाणी गरम होईपर्यंत मग त्याला हे काम लावते, सोफ्याचं कवर काढ, कुठे हे कड, इथलं सामान आवर, कारण त्याला पण बिझी ठेवावं लागतं, नाहीतर मग सारखा कालवा करत राहतो. आणि स्वतः काम करतोय, मला अर्धं काम लावतोय. मला म्हणे ग्लास उचलून तिकडं ठेव, प्लेट नेऊन किचनमध्ये ठेव, त्याचं असलं काम मला सांगतोय तो. आणि मग तो हलकं हलकं करणार कवर काढणं वगैरे. पण एवढं जरी केलं ना तर भरपूर आहे, कारण सकाळचं उठल्या उठल्या लगेच मोबाईल बघणं, TV बघणं असल्या गोष्टीपेक्षा आपल्याशी बोलणं हे जास्त चांगलं आहे असंच मला तरी वाटतं. तर तो कवर काढतो तोपर्यंत मी माझं सगळं तयारी करून ठेवले. आता फक्त कुकरचं थंड करायला साईडला ठेवून दिला आणि पाणी पण गरम झाल्यानंतर आंघोळ केली. आंघोळ केल्याच्यानंतर सगळ्यात पहिलं जे राहिलेलं टिफिनचं असतं ना ते मिक्स फक्त करायचं राहिलं होतं, ते मिक्स केलं आणि मग लगेचच त्याला तयारी करायला घेतली. पण मी जोपर्यंत ते मिक्स करत असते, त्याचं टिफिन वगैरे रेडी करत असते, तोपर्यंत त्याला दूध प्यायला देते, कारण त्याचं दूध पिणं म्हणजे एकदम थांबत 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 पिणार, मग त्यापेक्षा मग मी त्याला थोडं आधीच देते, जोपर्यंत माझं बॉटल भरणं, टिफिन भरणं हे सगळ्या गोष्टी सुरू असतात ना तोपर्यंत. आणि मग तिकडनं एकदा हॉलमध्ये आली की मग त्याची तयारी करायला घ्यायची, त्याची कपडे घालणं, त्याचा मेकअप करणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि त्या सगळ्या गोष्टी झाल्या की नाही लगेच त्याचे टिफिन बॉटल भरणं, सगळ्या नोटबुक आहेत का नाही, बुक्स आहेत का नाही ते सगळं व्यवस्थित चेक करणं. आणि ना मेन गोष्ट, मी त्याला रेग्युलर एकही दिवस असं नसतं की मी त्याला चंदनाचा टिक्का नाही लावत. मी रेग्युलर त्याला चंदन पावडरचा टिक्का लावतेच लावते. मला कितीही काम असू द्या, पण त्यातून पण वेळ काढून मी त्याला कंटिन्यू लावते. त्यामुळं ना खूप छान शांत असं वाटतं मनाला. लावून बघायचं चंदनाचा टिक्का ज्यावेळेस लावतो ना कपाळाला, खूप मस्त शांत असं वाटतं. आणि मग लेकरं पण छान अभ्यास करतील, अभ्यासासाठी तर नाही पण छान दिसायलासुद्धा छान दिसतं आणि मन शांत राहतं. आणि ह्याचं बघायचं कसं सुरू असतं. मी त्याला सांगत होते, अरे तुझं सगळं आवरलं आहे, आता असं करू नको, तर त्याचं ते तसंच सोफ्यावरती लोळायचं सुरूच आहे. आणि माझी तर बॅग पण भरून तोपर्यंत झालेली आहे. आता त्याला स्कूलमध्ये पाठवून दिला, त्याच्या काकीसोबत तो गेला. आता त्यांना खूप काम वाढले, कारण रेनकोट घालून लावला आहे, तिथं उतरवा, रेनकोट काढा, थोडा झाडा, मग ती बॅगमध्ये भरा, मग त्याच्या सॅकमध्ये पाठीमागं ठेवा. आता काकीचं काम खूप वाढलं आहे. आधी आपलं बाहेर सोडलं क्लासरूममध्ये की चालत होतं, पण आता काम वाढलेलं आहे त्यांचंसुद्धा पावसामुळं. पाऊस ना दिवसभर कितीही पडू दे, एकदम छान वाटतं, थंड वातावरण राहतं. पण शाळेत जायच्या टायमिंगला नाही यायला पाहिजे पाऊस ना, कारण शाळेतून येताना आणि जाताना थोडं जरी भिजलं ना तर लगेच झालीच सर्दी वगैरे सुरू. तर काल येतानाच मी झाडू आणला होता, त्या साईडला ठेवून दिला होता, म्हटलं उद्या सकाळीच त्याची पूजा करूया. मग आधी हळदी कुंकू लावून झाडूची पूजा केली. तर हा ना कसला झाड आहे सांगते, आधी जो घेतला होता ना तो प्लास्टिकचाच होता, पण ते झाडाचा वेगळा होता, त्याच्यामध्ये खूप लवकर तो खराब झाला. आणि त्याच्या आधी जो घेतला होता मला जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष तो झाडू चालला, खराबच होत नव्हता. मग मी दुसरा घेतला होता, पण आता ह्या वेळेस जरा वेगळाच घेतला आहे, प्लास्टिकचाच आहे हा. मी कंटिन्यू प्लास्टिकचाच वापरते, तसला जो असतो ना तो नाही जास्त वापरत, एकच घेतला होता मध्यंतरी.
पण तो पण एकाच महिन्यामध्ये खराब होऊन जातो तसले झाडू, त्यामुळं मी शक्यतो प्लास्टिकचेच वापरते. आणि पहिल्यांदा सोफा झाडून घेतला आणि त्याच्यावरती कवर लावून घेते. हे इम्पॉर्टंट काम आधी करून घेते, कारण ना 10-11 वाजल्या की लगेच कस्टमर यायला चालू करतात. मग त्यापेक्षा मग ते सगळं व्यवस्थितच असावं लागतं, कारण आपलं पण घर व्यवस्थित पाहिजे. आता आपण कितीही पटपट आवरण्याचा प्रयत्न केला तरी 10, 11, 12 वाजूनच जातात ह्या सगळ्या गोष्टीला. मग काय तरी पण ते करतच राहायचं. तर सगळ्यात आधी मी सगळे सोफ्याचे कवर व्यवस्थित करून घेतले. आणि अजून एक बरं का, जे कपाट आहे ना साईडला तुम्हाला दिसतंय ब्ल्यू कलरचं, मी ज्यावेळी घेतलं ना त्यावेळेस आम्हाला वाटलं एवढा ह्याचा काय फायदा नाही, पण आता हे सुद्धा म्हणतात बरं झालं तू ते घेतलं, नाहीतर एवढ्या सगळ्या गोष्टी कुठे ठेवल्या असत्या. खिडकीवरती आपण सहजासहजी काय करतो, खिडकीवरती ठेवून देतो, पण ते एवढं चांगलं वाटत नाही. जर आपलं घर छान दिसावं वगैरे वाटत असेल तर मग असं छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला घ्याव्याच लागतात. तर पटकन सोफा आवरून घेतला आणि मग आधी दरवाजा उघडून बाहेरचा उंबऱ्याच्या बाहेरचं जे असतं ना ते थोडं झाडून घेते. ते तर वॉचमन रोजच डेली झाडतात, पण तरीही आपलं पण कर्तव्य असतं आपल्या उंबऱ्याच्या समोरचं आपण झाडणं. तर पटपट झाडून घेते. तर झाडू मारेपर्यंत जवळजवळ 20 ते 30 मिनटं जातात. आता तुम्ही म्हणाले इतकं जातात का, तर 2 गॅलऱ्या आहेत, गॅलऱ्या साफ करेपर्यंतच बराच वेळ जातो. हॉल, किचन, बेडरूम, नंतर तिकडच्या साईडला एक गॅलरी आहे, ती गॅलरी, हे सगळं झाडू मारेपर्यंत 20 मिनटं तर धरूनच चालायची. मी कधी पण टाईम लावून चेक करते की मला किती वेळ लागला झाडू मारायला, तर 20च मिनटं लागलेली असतात. पटकन नाही उरकत, कितीही प्रयत्न केला ना तरी पण. कारण बघा आता तुम्ही दिसत असेल हातामध्ये पाटी आहे ना, त्याच्यामध्ये रुद्राची जी खेळणी पडलेली असतात इकडं तिकडं, ती गोळा करत करत झाडू मारावा लागतो. कधी सोफ्याच्याच खाली एखादं खेळणं असतं, कधी इकडं खेळणं असतं. आणि झाडू मारल्याच्या नंतर लगेचच मग पोचा पण लावून घेते. आणि आतासुद्धा मी उंबऱ्यावरती आधी पोचा मारते, बाहेर स्वच्छ करते आणि मग त्याच्यानंतर घरामध्ये. तसं तर घर स्वच्छच असतं बरं का, तरी पण आपल्याला कसं ना पोछा मारल्याशिवाय ना मन शांतीच वाटत नाही. झाडू पोछा सकाळी केल्यानंतरच मी देवपूजा करते. हवं तर देवपूजा करायला थोडा उशीर होऊ दे, पण घरच साफ नाही मग देवपूजा करून काय अर्थ आहे ना. त्यामुळं मी आधी झाडू पोछा करते आणि त्याच्यानंतरच देवपूजा करते. आणि रुद्र काय करतो, खूप डाग असा, म्हणजे एखादी गोष्ट त्यानं सांडली, समजा आईस्क्रीम खाताना सांडलं तर तेवढेच ते डाग असतात ना चिकट, ते खूप चिकट होऊन जातात, मग ते घासेपर्यंत पण बराच वेळ जातो. तर पोछा मारायलासुद्धा 20 मिनटं जातात. मग त्याच्यानंतर लगेचच थोडंसं फ्रेश होते आणि मग देवपूजा करायला येते. छान देवपूजा करते. आणि देवपूजा केल्याशिवाय ना मला प्रसन्नच वाटत नाही. रेग्युलर सकाळी जोपर्यंत देवपूजा करत नाही ना तोपर्यंत मी माझ्या बाकीच्या कामांना नाही सुरुवात करत. कारण ना आधी देवपूजा केली की कसं मन शांती, घरामध्ये शांती, आपण ते धूप वगैरे लावतो त्याचा वास सगळ्या घरामध्ये येतो, छान वाटतं. त्यामुळं मग आधी देवपूजा करून घेते.
तर ना मी जो हेअर ड्रायर आणि स्ट्रेटनर घेतलेला ना त्याच्याविषयी बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की रिव्ह्यू दे. तर तुम्हाला ते गोष्ट माझी सांगायची राहून गेली. तर बघा, मी दोन्ही कॉम्बो पॅकमध्ये घेतलं होतं. स्ट्रेटनर तर एकच नंबर होता, बिलकुल पण त्याच्यामध्ये चूक काढायची जागाच नव्हती. पण जो ड्रायर होता का नाही तो काय होत होतं ना, दांडा मी जसं सांगितलं स्मॉल होता असा लांबीला, त्यामुळं ना इतकं वाजत होता तो, खूप वाजत होता, इरिटेट होत होतं. आधी पण मी हेअर ड्रायर यूज केलेले आहेत, पण तो असा नव्हता, इतका आवाज नाही देत. मग तो जरा जास्त आवाज देत होता. मग म्हटलं ड्रायर रिटर्न करूया, कारण 400च्या आसपास त्याची रेंज होती. मग मी ते रिटर्न केला आणि कॉम्बो ऑफरमध्ये असल्यामुळं स्ट्रेटनर पण द्यावा लागला. आणि आता मी दुसरा मागवणार आहे फक्त सेपरेट. पण सेपरेट घेतलं की कसं होतं ना, थोडं महाग पडतं, म्हणून मी कॉम्बो ऑफरमध्ये घेतलं होतं. पण मग ते मला ड्रायर काय आवडला नाही. आणि हे पण म्हटले रुद्रासाठी ड्रायर नको वापरू, रुद्राचं कसं होतं आहे ना, लहान लेकरांना तर नकोच, पण आपणही कधीतरी वापरायचा, महिन्यातून 2 महिन्यातून. रेग्युलर ड्रायर नाही वापरायचा, नाहीतर केस खूप डॅमेज होतात. तर देवपूजा केली, त्यानंतर तुळशीला पण पाणी वाहिलं आणि अगरबत्ती लावून आशीर्वाद घेतला. त्याच्यानंतर मग लागली कामाला. तर सगळ्यात आधी हे पडदे आहेत ना आत्ताच शिवलेत, म्हणजे कॅमेरा नव्हता लावला, पण आता जस्टच मी कट केले आणि तयार केले. पहिल्यांदा लावून घेते, कारण की ना ह्यांनी मला सांगितलंय एखाद्या साडीचा पडदा करून इथं मध्ये लाव, नाहीतर मग पडदा बाहेरून तरी घेऊया. तर पडदा आहे किचनच्या साईडला आहे ना, त्याचा काहीच फायदा नाही, तो आम्ही तर लावतो, पण काय होतंय त्याची जी उंची आहे ना ती थोडी जास्त आहे आणि पडदा टिकतच नाही इथं. आता ते का ना ते तुम्हाला पुढे समजेल. आता मी लावला आहे आपला असाच लावायचा म्हणून हा, पण इतकं जास्त वारं सुटतं आमच्या इकडे, असं म्हणजे खूप हवा चालते, हवा चालते, त्यामुळे पडदा इकडं तिकडून उडत राहतो, इकडं तिकडून, आणि जाऊन पाठीमागं सपासप टीव्हीवर तरी लागणार, नाहीतर पलीकडे तर लागणार. आणि म्हणून मी लावत नाही. पण आता म्हटलं ठीक आहे लावू आणि बांधूनच टाकू. म्हणजे होतंय असं की ना आमचं जे बाथरूम आहे ना ते एक्झॅक्ट समोर आहे, सोफ्यावर जर बसलं तर बाथरूमचे जे डोर आहेत ना ते दिसतात. आणि रुद्र काय करतो, आता लेकरं असलं की आपण कंटिन्यू तर लक्ष नाही ठेवू शकत ना, असं बोलतात की बाथरूमचा दरवाजा शक्यतो उघडा नाही ठेवायचा असं म्हणतात. मग मी काय करते बंदच ठेवते. पण रुद्र बाथरूमला गेला की मला थोडी ना सांगून जाणार आहे, तसा तो सांगून जातो, पण आता कंटिन्यू मला त्याच्या मागं जाऊन सारखं दरवाजा बंद करणं होत नाही. मग दरवाजा कधी कधी उघडाच राहतो आणि मग त्यामुळेच ते म्हणले अगं इथं पडदा लावून घेऊया. तर म्हटलं तात्पुरतं साडीचं बघूया राहतंय का, कारण ह्याच्या आधी पण लावला होता पडदा आम्ही, पण तो पडदा काय व्हायचा उडून उडून पलीकडे धाड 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 थटायचं. आणि पाठीमागं ते मी रुद्राच्या पेनसाठी वगैरे स्टँड ठेवले, त्याच्यावर जाऊन आपटतात, त्यातले पेन पटपट खाली पडत राहतात, काम वाढतच राहतं. त्यामुळे मग मी ते टाळत होते. तुम्ही बघितलं आता कसली हवा सुटते आणि खूप उडत राहतो. तर त्याच्यानंतर मी कपडे धुतले आणि फिशचं जे पाणी आहे ना आमच्या राणीचं, ते राणीचं पाणी चेंज केलं, म्हणजे तिला पण मस्त छान फ्रेश वाटेल म्हणून.
तर आधी कपडे भिजत घालते, कारण की सोफ्याचे कवर वगैरे मी 3 दिवसातून एकदा धुते. बायकासुद्धा आजूबाजूच्या मला म्हणतात, अगं काजल तू रोज रोज काय एवढं काम करत असते, आठवड्यातून महिन्यातून एकदा धुवत जा ना 15 दिवसातून. पण मला काय माहीत सवयच लागली रुद्रामुळे. खरं तर रुद्र खूप खराब करतो, खराब तर दिसत तर नाही खराब, पण मला उगाच ते वाटतं. त्यामुळे मग मी 3-3 दिवसाला ते सोफ्याचे कवर धुतच असते, फिक्स ठरलेलंच आहे. आणि भिजत घालते, निरम्यात भिजत घालायचं आणि पिळून टाकायचं, त्यात काय मळ नसतो की धुवत बसायला चोळत बसायचं काही नसतं. आणि मग तिकडनं कपडे वगैरे धुतले, सगळं केलं आणि मग पहिल्यांदा जेवण बनवायला आले, कारण रुद्रला घ्यायला जायचं आहे. आता जवळजवळ 11:30 11:45 होत आल्या होत्या, त्यामुळं म्हटलं पटकन डाळ भात करून घेऊया, कारण की मग त्याला आणायला गेलं ना येऊन नाही होत स्वयंपाक करणं, जाऊन माघारीपर्यंत 12:45 वाजते, मग ते येऊन स्वयंपाक करणं म्हणजे खूपच लेट होतं जेवायला. त्यामुळे मग आधीच स्वयंपाक करून जाते आणि बाकीचं आवरत आवरतच कुकर लावून घेते म्हणजे पटपट. तर कपडे धुवायला गेलते त्याच्या आधीच मी डाळीचा कुकर लावला होता. आणि मग कपडे धुवून आल्याच्या नंतर मग आता डाळीला फोडणी देते. फोडणी द्यायची नंतर लगेचच भाताला कुकर लावायचा. तर रोज असं नाही, कधी काय काय वेगळं करते, कधी भाकरी करते, कधी चपाती करते, कधी डाळ भात करते, कधी खिचडी करते. तसं तर ते नसल्यानंतर मोस्टली आम्ही खिचडी नाहीतर बिर्याणी भात नाहीतर ते चिकन भात असलंच काहीतरी मी करून खात असते. कारण ना एकटीसाठी चपाती वगैरे बनवत बसायचं म्हणजे फार कंटाळा येतो आणि एवढी भूक पण नसते. का नसते तुम्हाला सांगेनच पुढं. तर बघा चहा नाश्ता केल्याच्या नंतर मी लगेचच काही ना काही खात राहते आणि आत्ता मी दूध पिते. रुद्रला आणायला जायच्या आधी ना बनाना शेक असतो तो पिऊन घेते आणि मग रुद्रला आणायला जाते. तर बघा बाहेर कसलं वातावरण आहे, असं वाटत होतं अंधार पडला की काय, इतकं ढगाळ. आणि त्यात छत्री ओपन केली, ती छत्रीचा दांडा आला माझ्या हातात आणि वरचा आहे ना गोल ते गेलं दुसरीकडंच, म्हणून मग जाम धरली, म्हणलं शाळेपर्यंत तरी कसं तरी जायला पाहिजे, नाहीतर भिजत जावं लागेल. मग त्याला घेऊन आले आणि घेऊन आल्याच्या नंतर पहिल्यांदा त्याचा टिफिन, बॅग, होमवर्क ह्या सगळ्या गोष्टी चेक करते. पण आधी फ्रेश होते, त्याला पण फ्रेश करते, स्वतः पण फ्रेश होते आल्याच्या नंतर. आणि मग पहिल्यांदा आणि त्याला पण दाखवायचं असतं, मम्मा हा होमवर्क दिला, तो होमवर्क दिला, त्याच्यासारखं सुरूच असतं. आणि कुठं काय ठेवलं आहे, टीचर काय बोलली, फ्रेंड्स काय बोलले, हे सगळं सांगण्यामध्ये आमचा अर्धा तास जात असेल. सगळं ऐकून घ्यावं लागतं, तुमची कितीही इच्छा असू नसू तरी पण ऐकून तर घ्यावंच लागतं. आणि त्याचं ना बाकी मला खूप त्याचे थोडेसे आहे प्रॉब्लेम, पण अभ्यासाच्या बाबतीत तो खूप क्लिअर आहे, खूप म्हणजे खूपच. आणि मला 4 दिवस झालं सरळ हा दाखवतो की अगं इथं फोटो लावायचा आहे, तुला समजत कसं नाही. आणि घ्यायला गेलं की टीचर पण आपने अभी तक फोटो नाही लगा है इधर. तर फोटो तर आता लावता येणार नाही ना, प्रिंट काढून आम्ही फोटो लावतो, मागच्या वर्षी पण तसंच केलं होतं. पण ते काम हे करतात ना, मग ते खूप लेट येतात, मग होत नाही आहे. आणि सिलेबस पण दिला होता, तर चेक केलं सिलेबस काय काय आहे वगैरे.
किंवा सगळंच ते देतात. हॉलिडे कधी आहे, सुट्टी कधी असते, सगळं देतात. मग आल्याच्यानंतर ते सगळं चेक केलं, जेवली. जेवण झाल्यानंतर भांडी धुतली पहिल्यांदा, कारण आता मी ठरवलंच आहे की जेवलं की लगेच पटकन भांडी धुवून ठेवायची, नाहीतर काय होतं संध्याकाळपर्यंत ती भांडी तशीच बेसिनमध्ये राहतात. मग हे आल्यानंतर त्यांना पण फ्रेश वाटत नाही. ते म्हणतात अगं हे भांडी वगैरे व्यवस्थित ठेवत जा, म्हणजे मला आल्याच्या नंतर पण मला थोडं फ्रेश वाटेल. त्यामुळं मग जेवण झालं की लगेचच भांडी धुवून घेते. तर व्हिडिओ नाही शूट केला कारण रुद्र बघत होता मोबाईल. जेवताना त्याला लागतोच मोबाईल बाकी, आणि तो हाताने नाही खात. अजूनही मी त्याला स्वतः चारते माझ्या हाताने. आता बरेच जण म्हणतील आता मोठा झाला आहे, खाऊन दे त्याला त्याच्या त्याच्या हाताने, असं बरेच जण म्हणतात. पण मला नाही आवडत, कारण तो हाताने खाल्ला ना अर्धी चपाती खाण्यासाठी किती वेळ लावतो, वेळ लागणार ते लागणार, आणि त्याचं पोट भरतं का नाही माहीत नाही तेवढ्यामध्ये. पण त्या तेवढ्याच 10-15 मिनटात मी त्याला एक चपाती चारून देते पटपट पटपट, कारण त्याचं लक्ष मोबाईलमध्ये असतं. मग मी त्याला वरती किती चारलं त्यालासुद्धा समजत नाही. मग त्यामुळं मला मोबाईल बघत जेवणं त्याला बरं वाटतं. आणि फक्त मोबाईल जेवतानाच देते त्याला, अजिबात दुसऱ्यांदा देत नाही. सकाळपासून तो बघत नाही, फक्त जेवताना बघतो, त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी जेवताना बघतो. पण पप्पा आला की मग त्याचं झालं सुरू पप्पाच्या मोबाईलमध्ये, कारण पप्पा त्याचे लाड करतात. पप्पांचं लय असतं त्याला, मागितला मोबाईल की दे, ते जास्त ओरडत नाही, कारण दिवसभर ते नसतात, त्यामुळं मग आल्यानंतर त्यांचं लाड सुरू करणं सुरूच असतं. तर ते मला रेनकोट घेऊन आले होते. मी त्यांना म्हटलं छत्री आणा, पण म्हटलं अगं वारं किती सुटतंय, छत्री कधी कधी नाही राहू शकत, आणि रिक्षात बसताना छत्री मोडा, पुन्हा स्कूलपाशी गेल्यावर छत्री मोडा, त्यापेक्षा ते म्हटले रेनकोटच आणतो. मग दोघांसाठी पण त्यांनी रेनकोट आणलेले. काय आहे रुदू? मोबाईल ठेवण्यासाठी?
हा.
अरे वाव, मोबाईल पण ठेवला तू?
हा, नाही, पप्पाने ठेवला, मला येत नव्हतं.
तुला येत नव्हतं, पप्पांनी ठेवलाय?
हा.
किती खरं बोलायचं, आपलं म्हणायचं मीच ठेवलाय. तर ती ढिल्लं करायचं असतं, खाली वरती काळं बटन, ते काळं बटन आहे का गळ्यापाशी, आणि मग काढायचं. हे काय आहे?
Mobile shoe cover.
पप्पा लो.
म्हणजे पप्पाच्या रेनकोटचा ही वय आणि ते माझ्या वय नाही, बरं आहे लागा.
पप्पा. पप्पा, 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 पिशवी नाही आहे.
आणि एक पिशवी पण आहे ना,
पप्पा, काय आहे?
ह्या पिशवीत काय ठेवायचं आहे? काय ठेवायचं आहे पिशवीत?
पप्पा, काय आहे?
ये मम्माच्या रेनकोटची बॅग है.
ह्याच्यामध्ये तर मी काय पण भरून घेऊन जाऊ शकते, समजा काय आणलं सामान वगैरे तर आहे ना, असं कुठं बाहेर पण जाताना.
पप्पा, बेड का?
मस्त Printed printed.
पप्पा, हे का है? कुणाचं ते आणले तू?
वो तो मेरे प्यारे बेबी के लिए है.
अरे हे बे.
हे टोपी,
है ना?
अरे अरे, हे पप्पा, हे हे.
हे बघ की टोपी.
वो बैग रुद्दू के लिए है, ये वाली बैग मम्मा के लिए है और वो वाली, ये वाली मेरे लिए है.
अरे बापरे, तीन तीन.
ओके.
मम्मा तुम्हारी, पप्पा, पैसे बॅग बरी.
तर ते 5:30, 5:45 किंवा 6:30पर्यंत येतात, कधी कधी 7:30ला पण येतात. तर आज 6 वाजता आले होते आणि ते आले होते तेव्हा मी झोपली पण नव्हती. तर मी ह्या 2-4 दिवसात झोपत नाही दुपारची, फक्त रुद्राला 4 वाजले की झोपवून देते आणि मग मी माझं बाकीचं मोबाईलमधलं जे काम असतं ना एडिटिंग वगैरे ते करते त्या टायमिंगमध्ये. कारण आता कामाचा पण ना इतका लोड वाढला आहे का नाही, व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, पुन्हा एक ब्लाऊज तर एका दिवसात शिवावा लागतो, सोबतच कुठं मॅक्सी छोटी कर, कुठं फिटिंग कर, कुठं हे कर, कुठं हुक लाव, हे सगळं करता करता दिवस कसा निघून जातो काहीच कळत नाही. आणि मग संध्याकाळी ते आले की नाही की निवांत त्यांच्यासोबत चहा पेत पेत आम्ही तिघंजण मिळून मस्त गप्पा गोष्टी चालू होत्या त्या. 8पर्यंत तेच चालू राहतं, कधी कधी 7:30पर्यंत. आणि मग 7:30ला मी स्वयंपाकाला सुरुवात करते. 8:15पर्यंत माझा स्वयंपाक होऊन जातो. 8:15ला तर आम्ही जेवायला बसतो. 8:45पर्यंत मग आमचं जेवण वगैरे होतं आणि मग भांडी वगैरे जे धुवायचे असतात ते 9:30पर्यंत होऊन जातं. आणि मग 9:30ला कुठं केसांना तेल लाव, वेणी घाल, ती क्रीम लाव, ह्या सगळ्या गोष्टी करेपर्यंत 10 वाजतात. आणि मग 10 वाजता आम्ही झोपून जातो. 10ला झोपल्यानंतर 11, 11:15पर्यंत झोप लागते, कारण आधी रुद्राला झोपवायचं, नंतर मी झोपते. तर हा होता आपला आजचा छोटासा blog. आवडला असेल तर लाईक करा. बाय.